इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा इथे आपल्या संविधान यात्रेचं आगमन होणं आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानाचं महत्व सांगणं एक वेगळं या गोष्टीला महत्व आहे जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं दैवत मांडतात तो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला बापही मांडतो हे खराब माणसं सत्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक, एक सुंदर वाक्य आवर्जून आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज चौक मध्ये ऐकून दाखवणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाही कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होत हे एवढंच सांगून जात की आपल्याला ह्या देशामध्ये राज्याला राज्यामध्ये या सिंधुदुर्गामध्ये राज्या राज्या वावरत असताना आयुष्याचा प्रवास करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून आंबेडकरांचे आपण अनुयायी म्हणून स्वतःला म्हणत असताना जे जे संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहत असतील जे जे संविधानाबद्दल अपशब्द म्हणत असतील आणि संविधान बदलणार अशी विधी निर्माण करत असतील त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी या गोष्टी कधीही सहन करू नये हा संदेश या संविधान यात्रेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळाला पाहिजे मिळाला पाहिजे ही यात्रा आता पुढे कोल्हापूरच्या मार्गावर निघणार आहे आणि मग महाराष्ट्राच्या कानकोपरा जाऊन आठ तारखेला आपल्या मुंबईमध्ये त्याचा समारोप महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराने या यात्रेचा समारोप होणार आहे म्हणून ह्या ही या यात्रा पुढे जात असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की नुसतं ह्या यात्रेला एक फक्त कार्यक्रम म्हणून पाहू नका की ह्या सगळ्यांची पाठ फिरली आणि हे कोल्हापूरकडे निघाले मग उद्यापासून संविधान बदलणार ही भीती घेऊनच अगर आपण जगणार असाल तर हे सगळे जे मान्यवर जे इथे आले ते येण्याची मेहनत करण्याची आणि विचार आपल्याला देण्याची ही जी काय मेहनत घेत आहे त्याचा काही फायदा होणार नाही आणि ना जे जे विचार आपल्याला दिले जी जी माहिती आपल्या समोर मांडली आहे जे जे सत्य आपल्याला सांगितलंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या जे काही एक प्रतिबिंब समोर दाखवलंय ते ह्या पुढे आपण यापुढे आपण जगू आणि संविधानाचं रक्षण करू ह्याची शपथ घेऊन आपण खरं म्हणतात घराकडे गेलं पाहिजे तरच या आत्रेचं महत्व आहे नाही तर कोणीही उद्या आपल्या वाडीमध्ये येईल कोणीही एक वक्ता म्हणून आपल्यासमोर उभा राहील आणि सांगेल अरे बाबा संविधान कुणीतरी बदलणार आहे आणि ती भीती मानून अगर आपण त्याच्या भाषणानंतर अगर टाळ्या मारत असाल तर ह्या यात्रेचा नितीनजी काही फायदा होणार नाही काही फायदा होणार नाही अहो तुम्ही सगळ्या जणांनी साधा समजला पाहिजे आज संसदेमध्ये वक्फ बोर्ड कायद्याची चर्चा किंवा वर्क बोर्ड मध्ये अमेंडमेंटची बिल आलेलं ला होतं अमेंडमेंट वक बोर्ड म्हणजे काय हो क्वक बोर्ड म्हणजे आपल्या देशामध्ये एक वेगळा कायदा लागू करण्याचा प्रकार एका बाजूला आपल्या देशामध्ये संविधान ना नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा इकडे प्रत्येक नागरिक आहे आज जे असंख्य लोकप्रतिनिधी म्हणून इथे जे बसले माझ्या माता भगिनी सरपंच म्हणून बसलेत व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य म्हणून जे ते बसत आहेत आम्ही आमदार म्हणून जे शपथ खासदार म्हणून जी शपथ घेतोय त्याचे एकमेव कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आज संविधानच नसत आज आपल्या देशामध्ये अगर संविधानच नसतं ना तर देशाच्या आजूबाजूला काय चाललंय त्याचा आवर्जून जरा अभ्यास करा आज बांगलादेश असो श्रीलंका असो पाकिस्तान असो या सगळ्या देशामध्ये जी अराजकता आली आहे ना त्याचं एकमेव कारण काय तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाहीये म्हणून त्या इकडचा सगळे देश लोकशाही नसल्यामुळे या देशाची अवस्था होते म्हणून आपल्या सगळ्या जणांना जे डोक्यात जे टाकलं जात आहे जी, जी, जी चुकीची जे माहिती दिली जाते जे आपल्या नितीनजींनी सांगितलं जय भीम जय भीम ची नारा निश्चित पद्धतीने द्या पण त्या अगोदर हो बांगलादेश मध्ये जे गौतम बुद्धांची ज्या मूर्त्या तोडल्या जात होत्या आणि तिथे जे काही गौतम बुद्धांच्या विरोधात ज्या घोषणा घेऊन बुद्धांच्या मूर्त्या तोडत असताना तिथे जे काही लोक उपस्थित होते ते नेमकं म्हणजे कोणाचे होते कोण होते मग तरीही आपण इथे जय भीम आणि जय भीमचा नारा द्यायचा का हा प्रश्न खरं म्हणलं तर तुम्ही एक दुसऱ्याला विचारला पाहिजे आपण ह्या देशामध्ये आम्ही थंकावून सांगतो की ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच संविधान चालणार दुसरा कोणाचा कायदा या देशामध्ये चालणार नाही चालून देणार नाही जे पण त्या आमच्या संविधानाच्याकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांच्या डोळे पण आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही हे मांडणाऱ्या आम्ही आम्ही आहोत आम्ही ज्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्या श्वासामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण नाव घेतो अशा मांडणाऱ्यापैकी मावळे आम्ही आहोत मग आमच्या देशामध्ये जो वक्फ बोर्डचा कायदा आणला जातो आम्ही संविधान मानतो मग आमच्या देशामध्ये ते त्या देशामध्ये दुसरा कायदा कशाला पाहिजे म्हणजे आमच्या देशामध्ये भारतामध्येच एक वेगळा पाकिस्तान बसवण्याचं काम जे एक कोण करत असतील जे जिहाजी करत असतील त्यांना आपण त्यांच्या त्यांना आपण उत्तर देणार नाही का आणि मग ते जेव्हा आपल्या समोर येतात त्यांना ही तुमच्या तुमची शक्ती शक्तीचा चांगला अंदाज त्यांच्याकडे आहे त्याला माहिती आहे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र झाली तर ह्या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही थांबू शकत नाही हे त्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे जाणीवतात आणि त्याला माहिती आहे का ही शिवशक्ती आणि भीमशक्ती आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या मागे भक्कम पद्धतीने उभी होती म्हणून आमचे देशाचे पंतप्रधान आज आमच्या देशाला महासत्ता बनवू शकतात ही जाणीव त्या लोकांना चांगल्या पद्धतीने आमच्या निकाल देवीने असंख्य वेळी भाषण चांगलं केलं मुद्दाय पण असंख्य वेळी साहेब तुम्ही राहुल गांधीचं नाव घेऊ नका हो चांगलं व्यासपीठ आहे उगाच घाण माणसाचं नाव घेऊ नका ज्या माणसाला स्वतःची जात माहीत नाही मग त्याला तुम्ही एवढं वेळ नाव घेऊन उगाच हे व्यासपीठ हा पवित्र करू नका करू नका मला आक्षेप आहे त्या गोष्टीवर आक्षेप माझा नोंदवा कारण का ज्या एक चांगली घटना जेव्हा संसदेत घडली आमच्या एका खासदारांनी मंत्र्यांनी राहुल गांधीला विचारलं बाकी सगळं सोड तुझा आडनाव सोड तुझी जात सोड सगळे सोड ज्या संविधानाच्या पुस्तकाला हातात घेऊ तू तुझ्या खासदार किती शपथ घेतली त्या संविधानामध्ये किती पानं आहेत त्या पुस्तकामध्ये एवढं फक्त उत्तर, बाकी उत्तर दे बाकी सगळं सोड उत्तर द्यायला आलं नाही मान खालती घेतला टाकली आणि सभागृहाच्या बाहेर निघून गेले मग अशा नालायक लोकांचे कार्यकर्ते जेव्हा आपल्या वाडीमध्ये येतील आपल्या समाजाच्या महार उभं राहतील ज्या साध संविधानाच्या पुस्तकामध्ये किती पाहणार हे त्याला माहित नाही त्यांना आपण किती मोठं करणार त्यांना आपण मतदान देणार आहोत का याबद्दल साधं फक्त विचार आणि दुसरे आहेत उद्धव ठाकरे एकोणचाळीस वर्ष आम्ही बरोबर राहिलोच नितीन अहो उद्धव ठाकरे आणि कुटुंब एक साधा प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तुम्ही कधी त्या उभाट्याच्या शिवसैनिकालाच विचारा आम्हाला विचारू नका त्यांनी अगर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते बंदूच आहे त्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंब मुंबईच्या शिवाजी पार्कच्या सहा डिसेंबरचे जे काही आपला कार्यक्रम होतो मुख्यमंत्री पदाच्या अगोदर कधीही त्या सहा डिसेंबरला बाबासाहेबांसमोर नतमस्तक होत असताना उद्धव ठाकरेचा आणि त्याच्या कुटुंबाचा एक फोटो मला दाखवा एक फोटो जाऊन मार्केशी मध्ये पाणी भरायला जाईल एक फोटो दाखवा कधीच दिसणार नाही तुम्हाला अहो ते फोडा तुम्हाला दुसरा सांगतो फोटो तर लांबची गोष्ट आहे जेव्हा जेव्हा ते कुठल्याही आपल्या वस्तीमध्ये येतात वाडीमध्ये येतात उद्धव ठाकरे बाबा उद्धव ठाकरेंना एकोणचाळीस वर्ष आम्ही ओळखतो जेव्हा जेव्हा आपल्या कुठल्याही वाडीमध्ये येतात गाडीत बसून हँड सॅनिटायझर वापरतात आणि हात पुसून घेतात हे असे लोक आहेत आणि ह्यांना ऐकून अगर आपण देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात अगर मतदान ताकद आपण असाल तर मग आपल्या मत देशाला महासत्ता बनवण्यापासून बनवणार आहात का याबद्दल विचार अहो ते सोडा काल संध्यातले मातोश्रीच्या बाहेर काय घडलं विचारा पत्रकार मित्रांना मुंबईच्या आपल्या मित्रांना विचारा सगळे मुसलमान जमले मातोश्रीच्या बाहेर मुसलमान समाजाने हिने विचारलं अरे बाबा जो वफ बोर्डचा कायदा वफ बोर्डच्या बिल जेव्हा मानलं जात होत विधेयक जेव्हा मानलं जात होत तर तुमचे हे जे नऊ कपाळकरांडे आम्ही तुम्हाला निवडून दिले ते संसदेमध्ये त्यांनी बाहेर का निघून गेले हा प्रश्न त्या मातोश्रीच्या बाहेर जाऊन विचारले अहो मी साध नेहमी आम्ही तुम्हाला सांगतो राणे साहेब पण तेच बोलतात ते जो माणूस जो मुलगा आपल्या स्वतःच्या बापाचा झाला नाही तो मुसलमान समाजाचा होणार का हा प्रश्न विचारला पाहिजे जो, जो बाळासाहेबांचा झाला नाही तो आपल्या लोकांचा काय होणार हा प्रश्न साधा विचारला म्हणून जास्त वेळ घेणार नाही तर का मी दुतीन दिनाच चालू शेवटच्या भाषण करणाऱ्या लोकांचं मान करतात ते त्यांना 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 शिवशाच दिले जातात कधीतरी विचारलं नाही वर, तर बरोबर आमची टायमिंग बघा कोर्टात ढेकर येणं आणि अध्यक्ष भाषण सुरू होणं हे तर ता टाइम येत असत आणि त्याच्या पोटातल्या असलेल्या सगळ्या भूक की शिवी हे बरोबर शेवटच्या दोन तीन लोकांना पडते एक चांगला आहे आमच्या जाधवनी वा, समोसा वाटले म्हणून आम्हाला शिवाय थोडी कमी पडली तेवढी काळजी आम्ही लोकांची घेत म्हणून नितीन जी असतील आमचे निखाजी असतील सगळ्यांच्या मान्यवर आमचे गायकवाड जी असतील आमच्या दोन्ही ताई आल्या आहेत तुम्ही पुढचा प्रवास जो करत आहात तो देशाला वाचवण्यासाठी ही यात्रा आपली सुरू झालेली आहे आपल्या देशाकडे जे वाकडे नजरेने पाहणारे जे जिहादी आणि पाकिस्तान सारखे जे देश आहेत आपल्या देशाला संविधान देशाचं संविधान कोणाकडून वाचवायचं असेल तर हे महाविकास आघाडी आणि इंडी ब्लॉकच्या लोकांकडून वाचवायचं आहे आणि आपल्या ह्या यात्रेकडून आमच्या सारख्या असंख्य अनुभवांची खूप जास्त अपेक्षा तुम्ही महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यात जावा आणि महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये असंख्य असं असलेल्या आपल्या आंबेडकरी जनतेशी तुम्ही संवाद साधा त्यांना समजवा त्यांना विश्वासात घ्या की आपल्या देशाला वाचवायचं असेल आपल्या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर आपल्या देशामध्ये फक्त शिवशक्ती आणि भीमशक्तीच विचार चालणार बाकी कुठलाच विचार चालणार नाही एवढा विश्वास तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला द्यावं जेवढ्या शुभेच्छा मी तुम्हाला आमच्या कणकवली आणि आमच्या सिंधुदुर्गाच्या जनतेच्या वतीने देतो आणि परत एकदा आपण सर्वजण आमच्या कणकोलीत आला सिंधुदुर्गात आला यासाठी आपल्या मनापासून आपले आभार मानतो धन्यवाद आमदार नितेश सर कार्यक्रम संपला नाहीये शेवटचं संविधान गीत होईल आणि त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो आपण संविधान गीताना या कार्यक्रमाचा समारोप करावा सर्वांनी पुढे सर्व पदाधिकारी जे संविधान समिती